महासंघाचा सरचिटणीस पाथरवट समाज.
पाथरवट.
आपण बघतो की पाथरवट समाज हा तसा शिल्पकलेसाठी प्रसिद्ध असलेला समाज आहे. अनेक पोटजातीमध्ये, अनेक गटातटामध्ये तो विभागलेला होता. अनेक संस्था पण कार्यरत होत्या. दोन हजार सहा साली आम्ही या सगळ्या संस्थांचं एक फेडरेशन बनवलं, अखिल भारतीय पाथरवट समाज महासंघ, की ज्याच्यामध्ये अगोदर रोटीबेटी व्यवहार होत नव्हते. अशांमध्ये दोन हजार सहापासून अशा अनेक गटांमध्ये विभागलेल्या पाथरवट समाजामध्ये रोटीबेटी व्यवहार घडवून आणले. साधारणपणे सत्तर असे रोटीबेटी व्यवहार दोन हजार सोळापर्यंत झालेले आहेत. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही विश्वकर्मा जयंती साजरी करतो. त्या जयंती निमित्ताने गुणवंत विद्यार्थी सत्कार, कारागिरांना अवजारे वाटप करणे, जे बांधकाम कारागीर असतात त्यांना आधुनिक अवजारं वाटप करणे, तसंच जे काही समाजामध्ये M P S C, U P S C परीक्षा पास होतात त्यांचा मेळा मेळाव्यामध्ये वेगवेगळे आम्ही दर दोन तीन वर्षांनी मोठमोठे मेळावे घेतो. वेगवेगळ्या विभागामध्ये, अगदी खेडेगावामध्ये पण मेळावे घेतो. त्या मेळाव्यांमध्ये असे जे काही कारागीर मंडळी असतात किंवा समाजामध्ये नावलौकिक प्राप्त करणारे जे असतात त्यांचा सत्कार घडवून आणतो. आत्ताच नुकताच स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत विश्वकर्मा मूर्तिकला समूह शिरला अंधारे अकोला जिल्ह्यामध्ये आम्ही स्थापन केलेला आहे. त्याचा मेक इन इंडियाच्या माध्यमातून मेक इन महाराष्ट्राचा जो कार्यक्रम झाला होता त्याच्यामध्ये एक मोठा स्टॉल लावण्यात आला होता. आणि सरकारच्या योजनांची आता इथं बसलेले अनेक पदाधिकारी पदाधिकारी आहेत, सरकारच्या अनेक योजना असतात पण त्या कार्यकर्त्यांनाच पुरेशा नीटशा माहीत नसतात आणि म्हणून समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत त्या योजना नेऊन पोहोचवणं, त्यासाठी कार्यकर्त्यांचे अभ्यास वर्ग घेण्याचा आमचा पुढील काळामध्ये उपक्रम आहे. स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत त्या शिर्ला येथील मूर्तिकला समूहाला साधारणपणे नऊ कोटी रुपयांचं प्रशिक्षणासाठी अनुदान प्राप्त झालेलं आहे. आणि एक छोटासा जो समाज आहे की मूर्तिकलेच्या माध्यमातून त्याला कसं नावलौकिक प्राप्त करून येईल त्याचे प्रयत्न सुरू आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या श्रम मंत्रालयाअंतर्गत तरुणांसाठी आणि महिलांसाठी विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या अंतर्गत अखिल भारतीय पाथरवट समाज महासंघ तसेच या अंतर्गत काम करणाऱ्या ज्या अनेक छोटे छोटे युनिट्स आहेत गावोगावी संघटना, जसं उदाहरणार्थ जळगावमध्ये पण एक संघटना आहे पाथरवट विकास महामंडळ, नंतर भुसावलला आहे शिल्पकार मंडळ ट्रस्ट आहे, साकेगावची विश्वकर्मा बहुउद्देशीय संस्था असेल, या संस्थांच्या माध्यमातून महिलांसाठी दोन दिवसीय प्रशिक्षण वर्ग ज्याच्यामध्ये व्यसनमुक्ती, त्याचबरोबर त्यांच्या आरोग्यासंबंधीचे आयो व्याख्यान हे सरकारच्या माध्यमातून सरकारी उपक्रमातून आम्ही राबवतो.
ठीक, ते तर बरोबर आहे.
हां, आणि त्यातून दोन दिवसाचा जाणीव म्हणजे हां हां, तर त्याचबरोबर नाशिक येथे अधिक मास आणि कुंभमेळ्याच्या वेळी सामूहिक गंगा स्नानाचा कार्यक्रम आयोजित केला जातो, जेणेकरून समाजामध्ये एकोपा वाढ वाढ वाढीस लागेल.
आपल्याला सामाजिक दृष्टिकोनातून
तसेच पूर्वीचं जे काही पंचमंडळ होतं ते अधिक बळकट करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि स्वतः अशा पंचमंडळींना कार्यरत ठेवून त्यांच्याकडनं समाजाचे प्रश्न जे आहेत, भांडणं वगैरे जे आहेत ते कोर्ट कचेरीच्या मार मार मार्फत न सोडवता आपसात बसून सोडवण्याचा प्रयत्न सुरू असतो. अशा अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. धन्यवाद, मला दोन मिनिटं वेळ दिल्याबद्दल.
ठीक ठीक. तर तरुण दोन दोन
नमस्कार, मी नारायण रमेश जाधव, मी महाजन समाजाचा प्रतिनिधी.